असे वाजलेत बघा साडेआठ. अजिबात मला कोणी उठवलं नाही. <laughs> स्वराक्षराची पण भेट झाली नाही. तर सईच फोन आल्यावर जाग आली. तेव्हा आता येताना आणलं भाजीपाला, भरपूर असं भाजीपाला आणलाय भाऊने.
हा,
गवार आहे.
फ्रीज मध्ये ठेवले अजून.
त्याचे वाजले साडेआठ. आमच्या बहिणा बहिणा उठवलंच नाही. सईचं फोन आल्यानंतर जाग आली बघा. तर उठल्या उठल्या बघा किती भाज्या आणल्या भाऊ सकाळ सकाळी. मेथी, शेपू, एकदम ताजी अशी कोथिंबीर, कांद्याची पात. सगळ्यात माझं आवडतं कांद्याची पात आहे. हे काय हा तांदळाची भाजी किती मळ्यात असते आमच्या, तुम्ही विकत आणता व्हय.
हा,
<laughs> तांदळाची भाजी, पालकाचे दोन जुडी, गवार. अण्णांसाठी नाश्ता चाललाय मस्त गरम गरम मसाले भात.
फ्रीज मध्ये ठेवलंय माळव अजून.
अजून आणला
वांगी आणले, दोडका, कारली, टोमॅटो.
काय वहिनीनं मांडले हे बघा, दोडका, वांगी, हे कारलं आहे.
अजून तिच्यात वांगी
आणि वहिनीने बघा इथे सगळं कडधान्य ठेवले फ्रीजमध्ये. आणि टमाटर, वांगी बरंच आणलं.
ठेवायचं अजून. हा, संपलं होतं सगळंच की नाही.
अं? हे किती का भाजीपाला तर एवढं संपेल का लवकर?
संपतंय चार दिवस.
आ नाही, पालेभाजी लवकर करावं लागतंय.
हिरवी भाजी. हा, हिरवी भाजी रोजच एक बनवते.
लय भाज्या झाल्या. <laughs> लय भाज्या, लयच भाज्या. गवार आहे, संपायला पाहिजे. आणि त्या वहिनीनं काय बनवलंय का माहित.
चालले अजून त्यात घालायचंय पनीर.
कशाच पनीर का?
पनीर का. हा,
हम्म, वहिनीनं पनीर बनवलंय. डाळ कशासाठी भिजवलंय माहित नाही.
भाजीसाठी मेथी झालं.
स्वरा अक्षराचा डब्बा झाला वाटतं.
त्यांना टोमॅटो चटणी, भाकरी.
सकाळ सकाळी सातला गेले दोघे.
हा, नाश्ता चहा बिस्किट खाऊन गेले.
लय काम झाले. <laughs> चला, मला एक्सरसाइज करायचं आहे. सईच घड्याळ राहिलंय ना परवा, तिनं फोन केले तो विसरशील, मला वाटलं तो झोपलीच असेल म्हणते मला.
हाय की कुठं ठेवला आहे कपाटात?
घड्याळ आणि काय विसरलो तो, घड्याळच वाटतं.
ओढणी पांढरी तुमची ड्रेसची.
हा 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 मग ती घड्याळ दे. आई चालले बघा दुकानला अण्णाला आपला नाश्ता द्यायला. माहेरी जाऊन आल्या बघ, बांगड्या किती भरल्यास भाचीच्या लग्नात.
अंगावर दाखवते.
बांगड्या भरल्या आईनं. पाटल्या कुठे गेले का? हा, बांगड्या भरल्या आईनं. मेहंदी फेंदी काढून आपलं रुटीनवर आले आता. बाहेरचं वेगळंच असतंय ना.
हा मग
आज मी पण येते रुटीनवर. मम्मी मम्मी म्हणते मामी वहिनी.
गेल्यावर वहिनी. आई, पनीर मसाला, घरकुल मॅगी मसाला आणा येताना.
बरं आहे, घरचं घरी सगळं मिळते पटापटा.
सगळेच मसाले आणा.
एक एक
<laughs> लय भाज्या बाबा आता.
आई सांगितलं, संपले होते तेवढे घरात मसाले.
मसाले.
हं, आई आले की चालू होते रोज रोज.
आई आले की चालू, <laughs> दिवसभर हेलपाटे चालू असतं. एक फायदा आहे बघा दुकानात.
हा, हा.
आणि वहिनीने ना घरगुती पनीर बनवले छान असं बघा, पेस्ट केले, छान झालेत. पनीर म्हटलं की पोरं आणखीन अर्धी चपाती.
आवडीनं खाते.
<laughs> आणि पनीर सारखं वहिनी घरच्या घरीच बनवते, जास्तीचं विकत काय आणत नाहीत. दुकानातलं दूध पॉकेट आणायचं किंवा घरगुती पण दूध असतं, सारखं असतंय बनवायचं.
हं. दुकानातल्या दूध पॅकेटचं पण छान होतंय.
छान होतंय ना?
हा, तेच छान होतंय ह्याच्यापेक्षा.
त्याच्याच ह्याच्यापेक्षा.
हा.
हा, मग ते एक दोन दूध पॉकेट आपलं लिंबू फाडून केलं, अगदी पनीर असं व्यवस्थित होते.
हा.
मला निघायचं आहे दहाला, आता वाजले साडेआठ.
हा, साडे.
आंघोळ करायचं अजून.
हा.
<laughs> आवरून घेते मी आता पहिलं सगळे. मला पिशवीला आवडते. पण नळ बंद कर ग पिल्लू. तर ही अक्काने शिवलेली पिशवी आहे बघा, ब्लाऊज पिसाचं राहिलेलं किती मस्त असं शिवले. तर दुकान तसं साहित्य डबे वगैरे न्यायला <laughs> भारी वाटतंय इथले इथं. लय आणलंय. <laughs> वेळ आमोशा. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तीन दिवस इतकं लगातार दगदग प्रवास आणि रात्रीची झोप नाही, तर सकाळी कोणच उठलं नाही. साडेआठला जाग आली, जाग आली तेव्हा बघते अक्षरा म्हणजे आपली हिंदवी आणि स्वरा गेलेली स्कूलला, सकाळ सकाळी सोडून आला भाऊ. आणि येताना भरपूर असा भाजीपाला. आई म्हणते घरात वेळ आमोशा आहे की एवढे भाजी आणलाय. खरंच बऱ्याच क्वांटिटीमध्ये पालेभाज्या झाल्या वहिनी. आणि पालेभाज्या इथं सोलापूरमध्ये कसं आहे माहिती आहे का, भरपूर असं पाणी मारतात. एक वेळेस तिकडं आमच्या आलेगावला पाणी कमी मारतील शेतकरी, पण इथं नुसतं पाण्याचा बाजार आहे. पाण्याचा बाजार असलेले जे पालेभाज्या असतात ना, पटकन ते खराब होऊन जातात. फ्रीजमध्ये जरी ठेवलं तर असं पानचट पानचट होऊन जातात. त्यामुळे आधी पालेभाज्या संपावं लागणार आहे. आई तिथं चालले बघा भाजीपाला निवडायचं. परी पण उठले, तर परीला आज वैरी आंघोळ घालणार आहे त्या, त्यामुळे परी बसले. तर छान तिचं डोकं धुवायचंय म्हणे. तर माझ्या लागले ते मागं, म्हटलं आता केस वाळायचं कधी, दहा वाजता निघायचंय. आता वाजलेत बघा साडेनऊ. तर सद्दू पण आत्ताच उठले, साडेनऊ वाजले लगेच.
हा, चला संध्या.
चला बाई संध्याबाई, चला आंघोळीला.
परत कर.
आणि सद्दूबाईचा नाश्त्याचा आलाय नाश्ता. सद्दूबाईच्या ना <laughs> मूडवर बोलते ना तर बोलत नाही, लय आगाव आहे ते सद्दू. अक्षसारखी नाही ती वहिनी काय.
नाही नाही, अक्षय नाही.
तिकडं भाऊला जेवण दिलंय जेवायला, त्याला पण जायचं शाळेला. अण्णा येणार मला सोडायला स्टँडपर्यंत. आपलं छान लाल परी जायचं आहे आज, त्यामुळे थोडासा टायमिंग मध्ये जायचंय. ही सद्दू पनीर चप्पा खाती, काय खाती बघ बघ, हाय की मुडवा. <laughs> पनीर आणि चपाती.
मम्मा म्हणाले आणि मम्मा बनवली वय.
मम्मा बनवल्या मग.
भारी आहे की बाई तुझ्या मम्माचं काम. मग मम्मा बनवले म्हण, मम्माचं कौतुक करते काय का डम्मे. इथं गवार हे झाले आईचं नीट करून. आणि तांदळाची काय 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 आहे. मेथीची भाजी बनवली छान वहिनीनं. पनीर झालं. टमाटर कशाला कापलं होतं वहिनी हे?
ती गवारीला, गवारी करते बांधायला.
गवारला बांधायला. आणि आपल्या दुकानात इतके असे देशी गुलाब आहेत ना, खूप अत्तीच आहेत. तर येताना काय ना असे गुलाब वाटले. आत्याला आणले का तुला आणले? ए डुमे, हे गुलाब आत्याला आणले का तुला आणले? आत्याला आणले हो. चांगलं गुंडाळे मामीनं आंघोळ घालून <laughs> केस वाळो परे.
पाणी नितळते.
हा छान मामीनं मस्त डोकं धुतलंय परी राणीचं. आणि तर वहिनीचं हाट गवार आवडते म्हणून गवार देणार आहेत बांधून. किती मस्त असं गवार छान झाले सगळे भाजी. जेवायचं की आपलं निघायचं आपलं पटकन. पिलू जेवण घे तू. हा खोकला आला काय?
पावडर लावा तोपर्यंत चपाती करते.
हा खोकला आला? सावकाश सावकाश. भाजी बरं का. तर मस्त सकाळ सकाळी ना जेवण चाललंय. जेवण केलं की मग आपलं निघायचं अण्णा आलं की.
हा.
जोपर्यंत आई इथनं जात नाही तोपर्यंत अण्णांना येता येत नाही, त्यामुळे थोडंसं निवांत चालू आहे. मग काय तर दुकानात एकदम कोणतर बसावं लागतंय. तर आता जेवण घेते. बरोबर आहे.
उलट उलट.
<laughs> आणि अण्णा दुकानात आणायचं तेल, त्यामुळे कॅन घेतलंय. श्रद्धू बाय. तू कुठं? अण्णा गेलेत बघा तिकडं पेट्रोल भरायला. आणि आमची <laughs> सोलापूर सिटी तर कॉलेज काळातलं सर्व आठवतंय, इकडचं फिरलेलं वगैरे का नाही? आई फिरलेली आहे लहानपणी. घरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून निघालोय अण्णा आम्ही. तर आलोय बघा नवी पेठमध्ये. नवी पेठ मग तुम्हाला दाखवते. तुम्हाला म्हटले ना माझं मोबाईलचं काम आहे बघा, एका शॉपमध्ये आले मी. तर ते दादा गेलेत. त्या मोबाईलचं पान नाही का संपलं?
इथे इडली आपण इडली खावत नाही मॅडम.
मग काय आवडतंय?
इडली वडा.
मेंदूवडा ते आवडतं व्हय?
हा.
अण्णांना खायचं होतं मेंदूवडा, <laughs> पण मेंदूवडा नाही. इकडं साईडला पाहिजे नाही त्या दुकानात नाही. बघा इकडं सगळीकडे तुम्हाला जिथं बघेल तिथं सगळे मोबाईल शॉप दिसणार. जिथं बघेल तिथे पूर्ण मोबाईल शॉपचं हे एरिया आहे. जसं की कुठलीही वस्तू तुम्हाला मिळू शकते नवी पेठमध्ये, पूर्ण मोबाईल शॉपिंग ऑप्शनच.
नवी पेठेमधलं आमचं काम झाल्यानंतर एस टी स्टँडवरती आलो. तर आज पहिल्यांदा असं झालंय, स्टँडवरती आल्या आल्या अगदी मोकळी अशी एस टी मिळाली आणि पटकन वेट न करता. नाहीतर दरवेळेस काय व्हायचं, अर्धा एक तास आम्हाला लागायचा, इतके फुल एस टी असायचे. तर आज नेमकी एस टी उभी राहायला आणि मी यायला गाठ पडली, तर अण्णा सोडून निघाले. त्यांना म्हटलं जा आता अगदी व्यवस्थित, कारण की रस्त्यावरती इतकी ना रहदारी आहे ना, भीतीच वाटते, खूप अति रहदारी. आणि परुबाईला कुल्फी पाहिजे होती, तर अण्णा गेलेत काय नजर तिची बाहेर आहे. तर अण्णा आम्हाला सोडून ते निघाले. त्यांना काही बाजार होता दुकानचा, जसं की काहीतरी तेल वगैरे घ्यायचं होतं आणि बाकीचं इतर काय काय साहित्य न्यायचं होतं. त्यामुळे म्हटलं अण्णा तुम्ही निघा, एकदा एस टीत बसले ना कुठल्या गोष्टीची चिंता नसते. आणि प्रवास तर प्रवास, भरपूर प्रवासच आमचा चालू आहे, भरपूर प्रवास. घरी आल्यानंतर साडी वगैरे चेंज करून ना फ्रेश होऊन चहा पाणी झालं. परत हे मळ्याला गेलेले आहेत आणि ह्यांना कसं आता तुरीला पण दारं धरावं लागणार आहे आणि मका पेरले, मक्याला सुद्धा दारं दारं म्हणजे पाणी पाजणं. सध्या तुरीला ना पाणी पाजणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की तुरीला शेंगा येऊ लागलेले आहेत. जर अगदी व्यवस्थितपणे न चुकवता पाणी जर दिलं तर शेंगा अगदी व्यवस्थित तुरी परिपक्व होणार. पाणी कम पडलं तर अगदी अडचणी होऊन जातील. मांजर कुत्रं काही विसरत नाहीत, कितीही आपण गावाला जरी गेलं आपल्या पाठीमागे लागतात. मांजरात दूध चपाती दिलं. आज यांची संकष्टी असते, संकष्टीचा स्वयंपाक चालू आहे. जसं की बघा डाळ भात, फ्लावरची भाजी आणि त्याच्यामध्ये एक बटाटा मिक्स चपात्या. आज मोदक नाही बनवणार, कारण की खरंच खूप असा कंटाळा आलेला आहे. त्यामुळे म्हटलं चला शॉर्टकटच करावं. तर इथं स्वयंपाकाची घाई. तर असे कमेंट होते की लग्नामध्ये ताई तुमच्या इतर दोन बहिणी दिसलेले नाहीत. हा बहिणी आले नाहीत. अक्काचा कसा प्रॉब्लेम तुम्हाला माहिती आहे. सध्या ती म्हणजे सासू सासरे आजारीच आहेत, थोडंफार म्हणजे आहेत बरे, पण त्यांना सोडून तिला अजिबात हालता येईना. आणि दुसरी गोष्ट माझी दुसरी दीदी, तर तिचं पण शाळेचं काहीतरी काम होतं वाटतं, त्यामुळं तिला रविवारी शाळेत जावं लागणार होतं. तर ह्या कारणामुळे दोघेही येऊ शकले नाहीत, त्यांनाही करमलं नाही लग्नाला, कारण की घरातलं सख्या मामाच्या मुलीचं म्हटल्यानंतर कोण लग्न मिस करतं का? पण ना इलाजाच्या गोष्टी असल्या की शक्य होत नाही. पण असं <laughs> मी तर लग्नाला हजेरी लावलेली, खूप छान वाटलं आणि मजासुद्धा आली. आणि परी सोबत होती, परी तर एन्जॉय केली, सही नव्हती. आज आपली अक्षु अक्षू आणि स्वराची गाठ तर पडलीच नाही, सकाळी खूप लवकर त्या गेला. पण ही हिंदवी जी आहे ना श्रद्धा, अशी हात लावू देत नाही, पण येताना आत्याच्या मागं लागायचंय, मला जायचंय असं ते तिचं रडणं चालू होतं. थोडीशी तिची आठवण येते. तर डाळ तडका बघा, मी फक्त तेल, जिरे, मोहरी, आपलं घरचं लाल तिखट, लसूण, खोबरं, एक नंबर असं फोडणीचं वरण झालेलं. खरंच भाताबरोबर खूप छान. शक्यतो मी मुगाच्या डाळीचं वरण करत असते, म्हटलं चला तर थोडंसं बदल म्हणून तुरीच्या डाळीचं वरण केले. फक्त तुरीची डाळ मी भाताच्या खिचडीसाठी वापरते, एरवी तुरीची डाळ मी कशालाच नाही, फक्त शेपू मेथी करायचं असेल तर डाळ्या बदलून बदलून करत असते. लागलंच एका गॅसवरती चपात्या बनण्यास चालू आहे, कारण की आज चंद्रोदयाचा टायमिंग पण खूप लवकर आहे. एरवी खूप उशिरा होतो, पण टायमिंग पण लवकर बरं झालं. थकवा पण आलेला होता आणि गरमागरम जेवण बनवून नैवेद्य दाखवून जेवता पण आज येणार होतं. बटाटा फ्लावर सुकी भाजी बनवायची होती, म्हटलं चला त्याच तव्यावरती बनवावं. तेल, जिरे, मोहरी, कांदा आणि टोमॅटो आपलं छान फ्राय करून घेतले. त्याच्यामध्ये बघा घरचा काळा मसाला, तिखट, मीठ, जिरं, धन पावडर, थोडंसं गरम चमचा, एक चमचा <laughs> गरम मसाला एक चमचा टाकलेला आहे. खूप थकवा आलाय, एडिटिंग तर करावंच लागणार आहे. आणि हळद. तर सुक्या भाज्यांना शक्यतो मी पाण्याचा वापर बिलकुल करत नाही. आणि शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट टाकलं का अजिबात हलवायचं नाही, भाजी हाय अशी झाकून ठेवायची, म्हणजे आपलं शेंगदाण्याचं कूट कढई किंवा तव्याला चिटकणार नाही. त्याच्यानंतर मात्र उलटणाने सगळं एकजीव करायचं, जेणेकरून का नाही मसाला सगळीकडे लागायला पाहिजे. आणि माझ्या मते तर बघा ऐंशी टक्के आपली भाजी तयार झालेली होती. व्यवस्थित भाजी मिक्स झाल्यानंतर आणखीन एक पाच मिनिट वाफ देऊन मी भाजी बंद केली. खूप छान अशी भाजी झालेली आहे. पाण्याचा शक्यतो वापर जितकं कमी तितकं भाजी छान होते कुठलीही. तर सई परीचा आज आजीकडून मसाज चालू आहे बरं का. संध्याकाळी आईचं एक काम असतं रोज, सईपरला तेल लावायचं, अगदी मुळाशी लावतात तेल, आणि त्यामुळे सईपरीचे केस खरंच खूप दाट झाले, त्याचा एक फायदा आहे. परी म्हणत होती तुझी आई तुला कशी काल लावली तशी माझी आजी मला इथे तेल लावते. तर हे बघा अशा पद्धतीने आई अगदी घासून घासून तेल लावतात, त्यामुळे केस मुलांचे अजिबात गळत नाहीत किंवा पातळ नाहीत. तुमच्या माहितीसाठी सांगू का, आमच्या आईचे केस इतके मोठे आहेत ना, खूप मोठे आहेत. आई असं जरी बसले ना आईचे केस खाली फरशीला टेकतात. त्याचं कारण आजवर आईने शॅम्पूचा वापर कधीच केले नाही. दररोज न चुकता तेल लावणे आणि शिकाकाईच्या शेंगाशिवाय त्या डोकं धुवत नाहीत. चला म्हटलं आईंचं पण आज मॉलिश करून घ्यावं. सईपरीचं मॉलिश आईने तर केलेलं होतं, असंही मी दर आठवड्याला न चुकता आईंची मॉलिश करतच असते. आई कितीही नाही म्हणू द्या, मॉलिश करायची ती मला सवय लागले. मलाही आई लावतो म्हणत होत्या, कारण की बघा रात्री तर आई मला तेल लावलेलं होत्या, त्यामुळं तेल माझ्या डोक्याला भरपूर आहे आणि मी तेल लवकर मी ते काढणार सुद्धा नाही. तेल लावल्यामुळेच मला सकाळी नऊ वाजोस तर अजिबात जाग आली नाही, अगदी निवांत अशी झोप काढली मी. ही बघा आईचा अशा पद्धतीनं मोठा छान आंबाडा बांधलेला आहे. तर परी चिडवत होती की तू दवाखान्यातली नर्स दिसते. तर पूजेची तयारी करून बाहेर आलेले, तर त्यावेळेस आठ दहा झालेले, आठ अठराला पूजेचा टायमिंग होता. तर चला पूजा करून घेते मी.
फळाची जय देव जय देव मंगलमूर्ती दर्शन मात मन कामना पूर्ती जय देव जय देव. सखा तमेव तमेव विद्या भ्रमं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर् वा वा प्रकृतिस्वभावात् कर.
असा माझा माहेरचा सासरचा प्रवास होता आणि दिवसभराचा असा माझा रुटीन होता. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.